नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या मराठा आरक्षणाचा जो प्रश्न अत्यंत गंभीर होता, याविषयी मुंबईत मनोजदादा जरांगे हे येणार होते आणि यासाठी अजित पवारांनी थोडा याच्यामध्ये खोडा घातलेला आहे. अजित पवार हा तुनतुन ताऱ्या वाजून मराठा समाजाला एक अडवण्याचं काम व मनोजदादा जरांगेला मराठ्यांना आव्हान देण्याचं काम करत आहे. तरी मनोजदादा याला काही भीक घालत पण नाही आणि विशेष मराठे मुंबईला येणार आहे. अजितदादासारखे 50 अजितदादा बी इथं आले तरी मराठे हे मुंबईला धडकणार आहे, कारण मराठ्यांचा अत्यंत महत्त्वाचा विषय असून आरक्षणाचा हा गंभीर प्रश्न आहे. आणि अजित पवारांनी जे मी आता कायद्याला बसतं का, असं का तसं का, मला सांगा, लोकशाहीमध्ये सर्वांना लढण्याचा अधिकार आहे आणि मुंबईत रोखण्यासाठी अजित पवार कोण? अजित पवारांना जर जास्त नाटकं केले तर अजित पवारचाही सुपडा साफ करतील असे मनोजदादाने स्पष्ट इशारा अजितदादाला दिलेला आहे. त्यामुळे आता अजित पवार यांचेही धाबे आता दणाणलेले आहे. आणि अजित पवारच नाही तर मराठा समाजाच्या विरोधात जो जो कोणी आरक्षणाच्या संदर्भात जो जो कोणी विरोधात जाईल त्याचा सुपडा साफ होणार हे मात्र नक्की आहे. कारण मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एक झालेला आहे. अजित पवार जरांगे असं तसं यू त्यू आणि म्हणजे अत्यंत स्पष्ट बोलून त्याने एक प्रकारचे मनोजदादाच्या विरोधात संकेत दिलेले आहे. पण तरी मराठा समाज आणि मनोजदादाने डायरेक्ट खंबीरपणे सांगितलं आहे, कारण मनोजदादाच्या पाठीमागे कोणत्याही राजकीय नेत्यांचा हात नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातील या रयतेचा हात आहे. त्यामुळे संपूर्ण समाज मनोजदादासोबत आहे आणि ओबीसीतले OBC समाजही मनोजदादासोबत आहे. मात्र काही राजकीय दलाल त्यांच्या विरुद्ध आहे आणि सर्व शेतकरी समाज हा बऱ्यापैकी मराठा समाज आहे. त्यामुळे आता नक्कीच आरक्षणाचा प्रश्न मिटणार का वाढणार अति सर्व लोकांना उत्सुकता लागलेली आहे. नेमकं मुंबईला काय होणार, मनोजदादा जरांगे पुढची दिशा काय ठरवणार, यावर आता सविस्तर अशी चर्चा ही आता वर्तुळात रंगली आहे. पण मनोजदादा.